काय करावं काही समजत नाही. डोकं पार बधीर झालं. पंचवीस वर्ष झालीत भाड्याच्या घरात राहते. भाड्याचे पैसे प्रत्येक एक तारखेला कुठून आणायचे हा प्रश्न असतो. पोटाला चिमटा काढून काढून भाडं भरते. मलाही वाटतं माझं स्वतःचं घर असावं, गाडी असावी, बंगला असावा, पण नाही होऊ शकलं. हं. पण हो, मला देवाने देवाने एक गोष्ट खूप चांगली दिली, ती म्हणजे जे आहे त्यात समाधानी कसं राहायचं, हसमुख कसं राहायचं. आपण नाही टेन्शन घेत कसलं. हो, हे शरीर पण शरीर पण एक भाड्याचं घरच आहे ना. ह्यातला आत्मा ह्यातला आत्मा निघून गेला की हे घर सोडावं लागतं. आत्मा म्हणजे काय? आत्मा म्हणजे आपण, आणि शरीर म्हणजे भाड्याचं घर. बस, एवढी चांगली विचार, एवढी चांगली बुद्धी आणि चांगलं जगण्याचं, चांगलं कार्य करण्याचं जे सामर्थ्य दिलंय मला देवाने, त्यातच मी खुश आहे. अहो काय करायचंय घराचं, बंगल्याचं, गाडीचं? एकटे येणार आणि एकटे जाणार. आज आहे उद्या नसणार. त्यामुळे फक्त आणि फक्त चांगलं वागायचं. घर, दार, गाडी, बंगले, पैसा, प्रॉपर्टी होत राहते. अरे विसरून गेले या चांगल्या विचाराने. उद्या एक तारीख आहे, भाडं भरायला पैसे कुठून आणायचे? बघू, घेऊ कुणाकडून तरी उसने पासने. त्यात काय एवढं.